ठाकरेंचे राजकीय धर्मांतर झाले, नितेश राणे यांचा खळबळजनक आरोप. नितेश राणे यांनी वसई विरारमध्ये बदलाचे रणशिंग फुंकले असून यंदा महापालिकेवर I love Mahadev मानणाराच महापौर बसेल असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. 16 तारखेला सर्वत्र भगवा गुलाल उडवून बविआची सत्ता संपवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. कोस्टल रोडचे काम देवेंद्र फडणवीसांनीच केले आहे, त्यामुळे आदित्य ठाकरेंनी त्यांचे श्रेय घेऊ नये असा टोलाही त्यांनी लगावला. राणे पुढे म्हणाले की वसई विरारमध्ये अनधिकृत बांधकामे करून बांगलादेश आणि रोहिंग्यांना वसवले जात आहे. हा वोट जिहाद आणि लव जिहाद रोखून माता भगिनींना सुरक्षा देण्यासाठी हिंदू विचारांचे लोकप्रतिनिधी निवडून येणे गरजेचे आहे. उद्धव ठाकरेंचे राजकीय धर्मांतर झाले असल्याची टीका करत त्यांनी स्पष्ट केले की शहराचे इस्लामीकरण थांबवण्यासाठी आणि सामान्य जनतेला पाणी, रस्ते व मैदान यांसारख्या नागरी सुविधा देण्यासाठी महायुतीला विजय करणे हाच एकमेव पर्याय आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
अतिशय चांगलं आणि भगवमय वातावरण आहे. वसई विरारच्या जनतेने महापालिकेवर महापौर म्हणून I love महादेवचाच विचाराचा महापौर बसवायचा आहे असं निर्धार आणि निश्चय केलेला आहे. फक्त 15 तारखेची आपली ते वाट पाहतायत. मला विश्वास आहे 16 तारखेला वसई विरारच्या प्रत्येक वॉर्डामध्ये भगवा रंगाचाच गुलाल आम्ही फडकू किंवा उडू एवढा ठाम विश्वास आहे.
आदित्य ठाकरेंनी म्हटलं 18,000 कोटींच्या कामाचे भूमिपूजन झाले.
तुमचं आहे का व्यवस्थित?
हा पैसा महापालिकेच्या ठेवीचा असताना सरकार स्वतःचे श्रेय कसे काय घेत आहे?
फोन खालती पडला तर प्रश्नाचं काय होणार?
आदित्य ठाकरे आदित्य ठाकरेंनी म्हटलं 18,000 कोटीची जी कामं केलेली आहेत त्याचं महापालिकेच्या तिजोरीतून झालंय, मग केंद्र सरकार श्रेय कसं काय घेते?
काय बोला तुम्ही? असं आहे की तो लहान बाळ आहे, आताच मिशी आणि दाढी फुटलेली आहे, आताच कंठ फुटलेला आहे आणि म्हणून त्यांनी मोठ्या मोठ्या बाता करू नये. त्याला गोष्टी माहीत नाही की काही कामं ही केंद्र सरकारच्या माध्यमातून होतात, काही राज्य सरकारच्या माध्यमातून होतात, काही महापालिकेच्या माध्यमातून होतात. हे पेंग्विन आणण्यासारखं सोपं नाहीये, कळलं ना? म्हणून त्यांनी आपल्या लायकी, उंची आणि विचाराप्रमाणे वक्तव्य करावे.
कोस्टल रोडचं काम मावळा मशीनने केलेलं आहे, तर या संदर्भात तुम्ही श्रेय घेताय असं त्यांनी म्हटलं.
कोणी कोणी केलं?
मावळा मशीनने.
कोण आहे तो? नाही, कोस्टल रोडचं काम हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात झालेलं आहे, हे सगळ्या मुंबईकर जनतेला माहिती आहे.
मावळा मशीन त्यांचं.
म्हणून वेगळं या पेंग्विन ठाकरेंनी आम्हाला सांगायची गरज नाही.
सर, वसई विरार मधल्या पूर्ण या विकासाच्या बाबतीतचा श्रेय घेत असताना बविया सुद्धा सांगते इतके वर्षी आम्ही सत्ता केलेली आहे, आम्ही हे विकास कामाचे फक्त पत्र आम्ही दिलेले आहेत, त्यांचा फक्त पाढा वाचला जातोय. याबाबत आपलं मत काय?
नाही,
कारण दोघंही एकमेकाशी सांगतात की आमचा विकास आम्ही केला.
त्यांनी भरपूर विकास केलेला आहे, एवढा विकास केलेला आहे की अनधिकृत बिल्डिंग तयार केलेल्या आहेत, है की नाही. हिंदू वस्तीमध्ये दफनभूमी आणलेली आहे, बांगलादेशीने रोहिंगे वाढवलेले आहेत, जिथे प्लेग्राऊंड करायला पाहिजे तिथे अनधिकृत बिल्डिंग उभं केलेले आहेत. एवढा विकास तर त्या लोकांनीच केलेला आहे, आम्ही कुठे श्रेय घेतोय त्याचं? आम्ही नाही त्रास देत आहे त्यांना, पण आम्हाला हे सगळा जो न केलेला विकास सुधारायचा आहे. आम्हाला इथे मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड द्यायचं आहे, इथे असलेल्या आमच्या सफाई कर्मचाऱ्यांना परमनंट करायचं आहे, इथे 18 प्रकारच्या नागरी सुविधा जे महापालिकेच्या माध्यमातून जनतेला मिळायलाच पाहिजे मूलभूत अधिकार म्हणून, ते आम्हाला द्यायचे आहे. म्हणून आम्हाला इथे भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या नेतृत्वाखाली लोकप्रतिनिधी निवडून आणायचे आहे, म्हणून ते श्रेय आम्ही भविष्यात घेऊ.
बाहेरून येणारे नेते तुमचं नाव न घेता ते सांगतायत की या ठिकाणी येऊन केवळ हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद सांगून जातीयवाद भडकवण्याचं काम करतायत. या ठिकाणचा सर्व जाती धर्मीय समाज जो आहे हा सुरक्षित आहे, मात्र एकाच ठिकाणी हिंदुत्ववाद सांगून ते जातीयवाद भडकवण्याचं काम करतायत.
हो, बाहेरचे नेते म्हणजे आता मला कळलंच नाही मी कधी पाकिस्तान इस्लामाबादचा झालो, मला आताच कळलं, असं आहे ना. आणि म्हणून मी महाराष्ट्राचा मंत्री आहे, या भागातला राहणारा हिंदू समाजावर अगर इथे जबरदस्ती दफनभूमी दिली जात असेल, इथे रोहिंग्या आणि बांगलादेशी बसवले जात असतील, त्यांना वोट जिहादच्या निमित्ताने मतदान करून घेत असतील, तर या सगळ्या गोष्टीला रोखणं, हिंदू समाजाला ताकद देणं हे माझं कर्तव्य आहे. नाहीतर इथे पुरं इस्लामीकरण करण्याचा पूर्ण पद्धतीने प्रयत्न यांच्या माध्यमातून होत आहे. जिथे तिथे अनधिकृत इमारती करायच्या, तिथे बांगलादेशी रोहिंग्या भरायचे आणि वोट जिहाद करायचा, हा एक कलमी कार्यक्रम आहे. म्हणून इकडच्या हिंदू समाजाबरोबर उभं राहणं, ताकद देणं हे माझं परम कर्तव्य असल्यामुळे आम्ही इथे येणार, परत परत येणार, कोणी आम्हाला थांबू शकणार नाही इथून.
राज ठाकरेंनी म्हटलं मराठी माणूस पैसे दिला की विकला जातो.
तर मग हे अपमान नाही का? हा अपमान नाही का मराठी माणसाचा?
या ठिकाणी मुंबई जी आहे ती गुजरातला नेण्याचं लॉंग टाइम प्लॅनिंग आहे असं राज ठाकरे म्हणाले.
पण आता गुजरातलं कसं देणार हे कधीतरी त्यांनी समजावं. हा, आणि म्हणून सभा 7:30च्या नंतर असल्यामुळे जास्त दखल घेऊ नये.
सर, तुम्ही बोलला होता I love Mahadev करायचं आहे, पण इथे जे वसई विरारमध्ये मुस्लिमांची संख्या खूप वाढत चालली, तर त्याच्यावर तुम्ही काय?
म्हणून तर मला I love महादेवचा माणूस पाहिजे ना, कारण का जसं यांना सांगितलं, बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांना इथे बसून इथे हिंदूची जनसंख्या कमी करायची, लव जिहाद, लँड जिहाद करून इथे हिंदूंची जनसंख्या कमी करायचं, हे फार मोठं इस्लामीकरण या तुमच्या वसई विरारमध्ये सुरू आहे. जे आता आमच्या पंडितताई उभ्या निवडून आल्या, राजन नाईकजी निवडून आले, या सगळ्या गोष्टी नियंत्रण आलेलं आहे. आता अजून महापालिकेच्या माध्यमातून यांना वॉटर गटर मीटरच्या जर सुविधा तुम्हाला बंद करायची असेल तर I love Mahadev विचाराचा महापौर आणि लोकप्रतिनिधी निवडून गेले तर निश्चित पद्धतीने तो बदल दिसेल.
उद्धव ठाकरेंनी
नेमका आता या आता शेवटच्या क्षणामधलं तुमचा नेमका विश्वास किती आहे? 115 जागा आहेत, त्यापैकी किती जागा निवडून येतील?
मेजॉरिटी नाही, घासून नाही ठासून आम्ही येणार, तुम्ही चिंता करू नका.
या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं, फडणवीस हिंदू आहेत की नाही ते तपासून घ्या.
अरे पण तो जिहादी आहे की नाही आम्हाला पूर्ण माहिती आहे. त्याचं राजकीय धर्मांतर उद्धव ठाकरेचं झालेलं आहे सुनता होऊन, हे मला गॅरंटी आहे. कधीतरी सर्टिफिकेट देईन तुम्हाला.
सर, vasai विरारमध्ये मुलींच्या सुरक्षेसाठी तुम्ही अजून काय कराल?
ताई चला. तर ताई, ह्यासाठीच तर आम्हाला या सगळीची सत्ता पाहिजे ना, कारण का आम्हाला लोकप्रतिनिधी आमचे आले, आमचे आमदार निवडून आल्यानंतर वातावरण इथे बदललेलं आहे आणि म्हणून अजून आमच्या माता भगिनींना सुरक्षित ठेवण्यासाठी आम्हाला आमच्या हक्काचे लोकप्रतिनिधी आले. आता देवाभाऊ तिथे सत्ता मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, त्यांच्या साथीला जर हे सगळे लोकप्रतिनिधी गेले तर निश्चितपणे फरक पडेल.